मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आपल्याला जयंत हा पात्र आता मालिकेत एकदम खालच्या थराला जाताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत जान्हवीची आजी ही जयंत आणि तिच्या घरी आलेली असते. आजीला जयंतचं सर्व सत्य समजतं. त्यानंतर आजी ही जयंतला म्हणते की मी सर्वांना बोलून तुझे कारस्थान आता सांगणार. व हे ऐकताच जयंत आजीला म्हणतो की तुम्ही माझ्यापासून जान्हवीला दूर घेऊन जाणार का? व त्यानंतर आजी ही जयंतला म्हणते की वेळ आली की मी तेही करेल. व त्यानंतर जयंत हा आजीवरती खूपच रागाने पाहत असतो. तेव्हा पुढे आजी ही बेडवरती झोपलेली असते. तेव्हा जयंत हा उशी घेऊन तिच्या तोंडावरती ठेवतो आणि आजीला मारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आता आजीचे मालिकेत जयंतकडून हत्या पाहायला मिळणार का हे पाहणं खूपच महत्त्वाचं असेल. तर मित्रांनो, असं काही लक्ष्मी निवास मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास मालिका पाहता का? तसेच तुमच्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.